The excellence, quality education, science-based activities, play-based games, and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent-teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
नंदुरबार येथील सूर्यफूल मालाची हेराफेरी करणाऱ्या बुलढाण्यातील दोन प्रतिष्ठित जयस्वालपैकी एकाची आजारपणाच्या कारणाहून काही अटींवर बेल झाली, तर एक नंदुरबार पोलिसांच्या कस्टडीत आहे. या दोघांवरही 420 कलमासह इतर कलमांनुसार गुन्हा दाखल झालाय. पोलीस कस्टडीत असलेल्या शहरातील दोन भल्या मोठ्या कंपनी एजन्सीचा मालक जयस्वालनी चोरी केलेल्या मालाची निम्मी रक्कम जमा केली असल्याची पोलीस सूत्रांकडून माहिती मिळत आहे. थोडक्यात प्रकरण असे होते की बुलढाण्यातील बहुचर्चित प्रतिष्ठित दोन व्यापारी जयस्वाल यांनी नंदुरबार येथील सूर्यफुलाचा माल भरून आणणाऱ्या ट्रक चालकाशी संगनमत करून हा माल इतरत्र विकून हेराफेरी केली होती. दरम्यान नंदुरबार पोलिसांनी ट्रक चालकाला आधी तर नंतर बहुचर्चित दोन जयस्वाल यांना बुलढाण्यातून उचलले होते. आता एका जयस्वालची काही अटीनुसार बेल झाली तर एकाची जेलवारी सुरू आहे. या प्रकरणात चौकशी दरम्यान अजूनही आरोपी वाढण्याची दाट शक्यता दिसून येत आहे.